जसं माझ्या मुलीला मारलं तसं माझ्या नातवालाच होता हे मारून टाकायला कमी करणार नाही माझं बाळ माझ्या मुलीचं बाळ आम्हाला आमच्या ता, ताब्यात एवढी बेद मारली एकाशी जागा शिल्लक ठेवलं एवढं तिला मारलं तिचं आमचं जाबाई तिच्यावरती संशयाने वृद्धीने बा पाळाचे दर दो दीड दोन महिने झाले की ते सासू आणि न आमच्या घरी आणून सोडायची आणि घरी घरांनुसार की काहीतरी कारण सांगायचे आणि जाई निघून जायचं पैशाची मागणी करायला लागली मला म्हणायची मम्मी ते पैसे मागतात ते पप्पांना सांग द्यायला नाही दिले तर ते टॉर्चर करतात मला सासरच्या जाचाला कंटाळून एका विवाहित तरुणीने आत्महत्या करण्यासारखं टोकाचा पाऊल उचलला आहे आणि ही जी विवाहित जी मुलगी आहे ती अजित पवार गटाचे मुळशी तालुक्याचे जे शहराध्यक्ष आहेत तर राजेंद्र हगावणे त्यांची सून आहे आणि आता या प्रकरणाची दखल जी आहे ती राज्य महिला आयोगाने घेतली आहे आपल्यासोबत याविषयी बोलण्याकरिता स्वतः वैष्णवी हगावणेचे आई वडील आहेत नेमकं का बरं तिनं असं एवढं टोकाचं पाऊल उचललं कशा प्रकारचा तिचा मानसिक शारीरिक छड करण्यात येत होता आणि कशासाठी करण्यात येत होतं लग्न झाल्यापासून पाच सहा महिन्यापासूनच तिचा शारीरिक आणि मानसिक दोन्ही दोन्ही खूप अत्याचार तिच्यावरती होतो तो दोन्ही प्रकारे पाच सहा महिन्यानंतर पाच सहा महिने लग्नाला झाल्यानंतर त्यांनी ती आम्हाला काही पाच सहा महिने काही नवीन नवरी होती त्यामुळं तिचे दिवस चार दिवस असे केले व्यवस्थित केले पाच सहा महिन्यानंतर श्रावण महिना गणपती गौरीचे दिवस आले गौरी गणपतीच्या वेळेला आली आणि तिच्या आईला सांगायची असं तसं की बाबा त्यांनी गौरी मागितल्या आहेत नवीन नवरी येतो माहेरच्याकडून गौरी आणतात गौरी आणतात तर मग ठीक आहे म्हणली देतो आम्ही गौरी पण ती म्हणली गौरी मला चांदीचं मागितलेल्या आहेत मग चांदीच्या गौरी मागितल्या म्हणल्यानंतर आम्ही त्या गौरी गौऱ्या गौरी चांदीच्या गौरी पण दिल्या आणि लग्न ठरायचं आणि ठरवत्यावेळी तिला आम्ही फॉर्च्युनर गाडी दिलेली चांदीची सात आठ किलोची भांडी दिलेली सात साडेसात किलोची भांडी दिली एक तोळे दिले एक मोटरसायकल दिलेली आणि सनेजवडला चांगलं मोठं लग्न करून दिलं त्या लग्नाला दादाही उपस्थित होते आपल्या लाडक्या लिहिला तुम्ही एवढं सगळं दिल्यानंतर नेमकं तिच्या कशासाठी छड सुरू होता आ, फक्त तिचं हुंड्यासाठी छड सुरू होता की तिच्यावर अजूनही काही आरोप करण्यात येत होते तिचा तिच्यावरती तर तिचं आमचं जावई तिच्यावरती संशयानेच वृत्तीने बा पाहायचे असं ती मला म्हणायची तिच्या आईलाही सांगायची की ते संशय घेतात माझ्यावर काही आरोप करतात आणि तिची ननन घालून पाडून बोलती सासू घालून पाडून बोलती आणि ह्या दिवस दिवस बाहेर जातात मला घरी एकटीलाच ठेवून काही काम सांगतात म्हणजे असं असं ते सारखं टॉर्चर करायचे तिला अनेक वेळा तिने दर दो दीड दोन महिने झाले की ती सासू आणि ननन आमच्या घरी आणून सोडायची आणि घरानुसार की काहीतरी कारण सांगायचे आणि जग जा निघून जायचं अतिशय प्रतिष्ठित कुटुंबात तुम्ही म्हणजे तुमच्या मुलीला दिलं होतं अजित पवार गटाचे ते एका तालुक्याचे शहर अध्यक्ष आहेत तुम्हाला वाटलं होतं का ते कधी असं करतील आणि अशा प्रकारची दुखाचा डोंगर तुमच्यावर प्रेम प्र प्रेमसंबंध त्यांचं कॉलेजला असल्यामुळं आम्ही तिच्या सुखाचा विचार केला आणि हे काय देत गेलो तिला ते मागत गेले मी देत गेलो माझा देण्याचा हेतू एकच होता माझी मुलगी सुखात राहावी म्हणून मी पैसे देत गेलो आणि ते पैशाच्या त्यांनी सगळं कृत्य वैष्णवीची आई आहे खूप मोठं दुखाचं डोंगर तुमच्या आहे मात्र कधी तुम्हाला तिने काही सांगितलं नाही का की तिच्यासोबत असं होतं अतिशय टोकाचं पाऊल उचलला असते आपल्यातून निघून गेले आहे सांगायची पहिले नवीन नवीन नवी। काही सांगितलं नाही तिने हे जे म्हणतात ना गौरीच्या वेळेस तेव्हापासून ती थोडं थोडं सांगायला लागली नंतर मग ते पैशाची मागणी करायला लागली मला म्हणायचे मम्मी ते पैसे, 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 पैसे मागतात ते पप्पांना सांग द्यायला नाही दिले तर ते टॉर्चर करतात मला मम्मी यांना सांगायची की पै वैष्णवीचे घरचे कधी सासरा कधी नवरा कधी ननन सासू असे पैसे मागतात ते स पैशांची मागणी करत होते दरवेळेस दर दीड दोन महिन्यांनी आली की ती पैसे माग दोन महिने झाले की त्यांनी मुलीला माझ्या आणून सोडलेच तिने आपलं ते सांगायचं आम्ही आपलं ते द्यायचं मोबाईलचं स्वरूप म्हणा गॉगल स्वरूप म्हणा रोख रक्कम म्हणा चांदीची गौरी म्हणा अनेक गॉगल स्वरूप म्हणा रोख रक्कम म्हणा चांदीची गौरी म्हणा अनेक तिचं ओटी वर्णाचा कार्यक्रम झाला ते सुखाने सगळं कप हे केलं बाकीच्या सगळ्या गोष्टी पण तिला तो छळ होता तो होतच होता या प्रकरणात नेमकं आता तुमची मागणी काय असणार आहे वैष्णवीचा बा... जो बाळ आहे तो कुठे आहे त्याला तुमच्या ताब्यात देण्यात आलं आहे का आणि त्याविषयी काय माहिती मिळेल आमचा मुली माझ्या मुलीचं बाळ कुठे आहे आम्हाला आजही माहीत नाही पण परवा दिवशीच्या माहितीनुसार मुलीच्या आमच्या मुलीच्या सासऱ्यांनी म्हणजे राजेंद्र अगवनेच्या मोठ्या भावाने प्रकाश जयप्रकाश हागवणे यांनी आमच्या दाजींना फोन केला फोन केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही इकडे या प्रभात रोडला बाळाचे खूप हाल चालले आहेत ते कुठं ठेवले कुठं नाही ते माझ्या मुलीला माहिती आहे मी माझ्या मुलीला घेऊन तुमच्या तिकडे येतो जिथं बाळ ठेवले तुम्हाला दाखवतो मग तिथंही ते आमचे दाजी माझं भाऊ दोन तीन लोक दोन भाऊ आणि आमचे दाजी गेले होते गेल्यानंतर तिथं एक गुन्हेगार वृत्तीचा माणूस आहे त्या गुन्हेगार वृत्तीच्या माणसाजवळ त्याला इथं रिव्हॉल्वर लावलेला होता आमच्या दाजींनी आमच्या भावांनी तेही सांगितलं त्यांच्याकडं बाळाची मागणी केली मागणी केल्यानंतर त्यांनी दमदाटे देऊन तिथून त्यांना हुसकून लावलं माझी मागणी एकच आहे जसं माझ्या मुलीला मारलं तसं माझ्या लातवालाच होता हे मारून टाकायला कमी करणार नाही माझं बाळ माझ्या मुलीचं बाळ आम्हाला आमचे आमच्या ताब्यात द्यावं त्याचा संगोपन आम्ही करणार आहे ही माझी एक विनंती आहे बाळाच्या बाबतीत मात्र पोलिसांच्या जे प्राथमिक तपासात असं म्हणणं की तिनं आत्महत्या केली तिनं जरी आत्महत्या केली असती पण तिच्या शरीरावर प्रचंड मारहाणीचे वरण आहेत तिचं आत्महत्या आहे की खून आहे तुम्हाला काय वाटतं त्याविषयी साहेब माझ्या मुलीला एवढी मारहाण झालेली एवढी एखाद्या जनावरांना सुद्धा मारहाण एवढी मारहाण तिच्या पाठीवरती डोक्याला सुद्धा इथं पाठी मार आहे मी स्वतः पाहिलेलं आहे तर ज्यावेळेस तिला डेड डेड बॉडी तिथं ती पडलेली होती मी तिला सगळं पाहिलेलं आहे इतके ओळ आहेत जवळजवळ तीस ओळ आहेत तिचे काळी निळी पाटण छाती हे पोट सगळं काळी निळी करून एवढी मा, मारण केलेलीच नाही एकाशी जागा शिल्लक ठेवलं एवढं तिला मारले <laughs> आपल्या सुत वैष्णवीचे मामा देखील आहेत अजूनही पोलिसांचं म्हणणं आहे की तिने आत्महत्या के केलेली आहे तुम्हाला काय वाटतं आणि एकूणच काय मागणी असेल या प्रकरणामध्ये म्हणजे तुम्ही तुमच्या जावयाचे तर पूर्ण लाड पुरवले होते तरी देखील आज तुमच्या मुलीवर अशी वेळ ओढवली आहे तर मी याच्यात एकच म्हणाल की हा हुंड्यावळी आहे पैशाची मागणी आहे वारंवार त्रास द्यायचा जाणीवपूर्वक त्रास द्यायचा व पैशाची मागणी करायची व ह्यातून मी अजित अजितदादांना हात जोडून रिक्वेस्ट करेल दादा तुमच्या लाडक्या बहिणीला न्याय द्या आज लाडकी बहीण एवढी जोरात महाराष्ट्रभर गाजती आहे आणि आज तुमचेच का नेते कार्यकर्ते हे सुनांवरचे आपल्या दोन्ही सुनांवरचे अत्याचार अत्याचार करतात म्हणजे अशा व्यक्तींना शा शासनानी व पोलीस पोलिसांनी हे बाहेर फिरतात कसे ह्यांना अटक झालीच पाहिजे यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे वैष्णवी वारंवार मला म्हणत असायची मामा माझा निर्णय चुकला मी चुकले आता मी काय करू मी तिनी तिने तिची खंत कबूल करून दाखवली माझ्या माजग, माझ्याकडं की मी चुकले माझा निर्णय चुकीचा होता हे लोक मला खूप त्रास देत आहेत आपण पाहू शकतो की एकीकडे राज्य सरकार लाडकी बहीण योजना राबवत असताना एका वैष्णवी हगवण्यासारख्या जी लाडकी बहीण होती जी विवाहित महिला होती तिचा बळी गेला आहे आणि या प्रकरणातील दोषींवर अतिशय कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी तिच्या माहेरच्या कुटुंबियांनी केली आहे